नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की आता नंदिनी शुद्धीवर आलेली असते, तेव्हा जीवा ही तिची काळजी घेत असतो आणि हे पाहून नंदिनी देखील आनंदित होते. त्यानंतर मालिनी ही घरामध्ये सर्वांच्या समोर काव्याला जाब विचारते, काव्या मला सांग तुझ्यावर कोणी हल्ला केला होता? आणि त्यावेळेस काव्य काहीच बोलत नाही आणि मालिनी बोलते म्हणजे याचा अर्थ नंदिनीची जी अवस्था झाली आहे त्याला फक्त आज तूच जबाबदार आहेस. आणि तेव्हा काव्याला देखील अतिशय वाईट वाटतं. तर इकडे आपण पाहतो जीवा हा बोलतो त्या दीपकने नंदिनीवर हल्ला केला आहे, आता मी त्याला सोडणार नाही. तर आता पार्थ देखील बोलतो दीपकने फक्त नंदिनीवर हल्ला केला नाही तर त्याने काव्याला देखील ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. आणि त्यावेळेस आपण पाहतो वसुंधरा ही अतिशय घाबरते आणि ती विचार करते लग्नामधनं नंदिनीला किडनॅप करण्यासाठी मीच त्या दीपकला सांगितले होते, हे सर्व प्रकरण माझ्यावर येऊन आदळलं तर माझं काही खरं नाही आणि त्यामुळे ती घाबरायला लागते. पार्थ आणि जीवा सर्वांच्या समोर बोलतो आजची रात्र तो दीपक शांत झोपेल, परंतु जीवा पुढे बोलतो उद्याची सकाळ त्याची शेवटची सकाळ असेल. असे बोलून दोघेही एकमेकांचा हात पकडतात आणि त्यावेळेस काव्य देखील अतिशय घाबरते. आता येणाऱ्या पुढील भागामध्ये पार्थ आणि जीवा कशा प्रकारे दीपकला व त्याला म्हणजे धडा शिकवणार हे सगळं पाहणं अतिशय रंजक असणार आहे. पण मित्रांनो, तुम्ही ही मालिका पाहताय का आणि मालिका आवडते का तुम्हाला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.